knees are para a cruma ci ya नमस्कार रेडिओ एम पी एस सी गुरुमध्ये मी आर्ज प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते आजच्या व्यक्तिविशेष या सत्रामध्ये आजचे व्यक्तिविशेष आहे वासुदेव बळवंत फडके भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील सशस्त्र क्रांतीचे एक आद्य प्रवर्तक म्हणजे वासुदेव बळवंत फडके फडक्यांचे मूळ घराणे कोकणातील केळशी रत्नागिरी जिल्ह्यातील या गावचे वासुदेवांचे आजोबा अनंतराव कर्नाळा किल्ल्याचे किल्लेदार होते दोन तीन दिवस किल्ला तटवून अगतिक झाल्यावरच त्यांनी किल्ला अठराशे अठरामध्ये इंग्रजांच्या स्वाधीन केला होता किल्ल्याजवळ असलेल्या पूर्वीच्या कुलाबा जिल्ह्यातील शिरडोन या गावी पुढे फडके कुटुंबाचे वास्तव्य झाले बळवंतरावांचा मुलगा वासुदेव त्याचा जन्म शिरडोन येथेच झाला तो चार नोव्हेंबर अठराशे पंचेचाळीस या दिवशी सातव्या वर्षापासून त्यांच्या शिक्षणास सुरुवात झाली प्राथमिक शिक्षण शिरडोन येथे झाले अठराशे पंचावन्न ते साठ या पाच वर्षात माध्यमिक शिक्षण कल्याण मुंबई पुणे या ठिकाणी झाले घरगुती अडचणींमुळे म्हणा किंवा शिक्षणाची आवड बेताचीच असल्यामुळे म्हणा पण वासुदेव यांनी इंग्रजी पाचवीनंतर नंतर शिक्षण सोडले आणि नोकरीला सुरुवात केली त्यांची पहिली नोकरी होती जी आय पी रेल्वेमध्ये वरिष्ठांपुढे उगाच विनम्र होण्याचा गुण अंगी नसल्यामुळे त्यांची रेल्वेमधील नोकरी सुटली व नंतरची ग्रँड मेडिकल कॉलेजमधील लेखनिकाची नोकरीही फार दिवस टिकली नाही शेवटी अठराशे त्रेसष्टमध्ये त्रेस वासुदेव बळवंत लष्करांच्या हिशोबी खात्यात आले त्यात ते एकवीस फेब्रुवारी अठराशे एकोणऐंशीपर्यंत म्हणजे बंडाचा बावटा उभारीपर्यंत राहिले मुंबईहून त्यांची बदली अठराशे पासष्ट साली पुणे येथे झाली पुणे हीच त्यांची कर्मभूमी ठरली कचेरीतील वातावरण यांत्रिक आणि वासुदेव बळवंत यांची वृत्ती अत्यंत संवेदनशील आणि बेगुमान होती वेळेवर रजा मंजूर न झाल्यामुळे आजारी आईची भेट झाली नाही तेव्हा वासुदेव बळवंतांनी वरिष्ठांपर्यंत आपली तक्रार नोंदवली त्यांच्या आयुष्याला क्रांतिकारक वळण लावणारी ही एक महत्वाची घटना होय पुण्यात सार्वजनिक सभेची स्थापना अठराशे एकाहत्तर मध्ये झाली व तिच्या मार्फत महादेव गोविंद रानड यांची स्वदेशी चळवळीवर दोन व्याख्याने झाली ही व्याख्याने आणि देशी वर्तमानपत्रांचा प्रचार यांनी बळवंत फडक्यांच्या क्रांतिकारक वृत्तीला खतपाणी पुरवले व ते पुण्यात देशभक्तीपर व्याख्याने देऊ लागले शहात्तर ते अठ्यात्तर या दरम्यान महाराष्ट्रात मोठे दुष्काळ पडले त्यातच प्लेग पटकींसारख्या स्थातीच्या रोगांची भर पडली गोरगरिबांचे पाण्याचे आणि खाण्याचे फार हाल झाले शेतकऱ्यांची गुरेढोरे मेली आणि सर्वत्र हाहाकार उडाला वासुदेव बळवंतांनी पुणे नगर नासिक या टापूत पायी प्रवास करून लोकांची विपान्नावस्था पाहिली या दुष्काळास दारिद्र्यास परकीय सरकार जबाबदार आहे त्याची हकालपट्टी करून आपल्या लोकांचे शासन स्थापन केले पाहिजे असा प्रचार त्यांनी सुरू केला एकाच वेळी सर्व ठिकाणी उठाव व्हावेत अशी त्यांची इच्छा होती पण त्याचे साथीदार त्यांना मिळाले नाही शिवाय पांढरपेशा सुशिक्षित वर्गात त्यांना पाठिंबा मिळेना तेव्हा मागास वर्गातील रामोशी धनगर अशांकडे ते वळले आणि स्वतःच्या नेतृत्वाखाली त्यांनी मोहीम हाती घेतली पुण्याजवळील लोणीकंद येथे बंडवाल्यांचे मुख्य कार्यालय स्थापन करण्यात आले सरकारी खजिने सावकार बनिये यांच्यावर धाडी घालण्याच्या योजना आखण्यात आल्या शासनाची नाकेबंदी करण्यासाठी रेल्वे तुरुंग तार आणि टपाल कचेऱ्या उद्ध्वस्त करण्याचे ठरले बावीस फेब्रुवारी अठराशे रोजी संध्याकाळी रामोशांच्या मोठ्या जमावाला जेवण घालण्यात येऊन कोणास चांदीचे कडे तर कोणास शेलबागोटे कोणाच्या हातावर पाच दहा रुपये ठेवण्यात आले आणि जुलमी ब्रिटिश सत्तेविरुद्ध बंड उभारल्याचे जाहीर करण्यात आले पुढील पाच आठवडे या बंडखोरांनी धामारी दावडी वाल्हे हरणे सोनापूर चांदखेड इत्यादी सह्याद्रीच्या कुशीतील गावे लुटली सावकार लुटून पैसा आणि नव्या टोळ्या उभारून सरकारला त्राही भगवन करून सोडायचे असा वासुदेव बळवंतांचा विचार होता रामोशी लुटालुट करण्यात निष्णात होते पण पैशापलीकडे त्यांना राष्ट्रभक्ती देशप्रेम हे काहीच ठाऊक नव्हते जी लूट मिळाली ती घेऊन ते आपापल्या गावी पांगले मार्चच्या शेवटी वासुदेव बळवंतांजवळ जेमतेम दहा पंधरा रामोशी उरले हताश वासुदेव पुण्यास परतले तेथून उरळी कांचनला जाऊन त्यांनी रेल्वे सोलापूर गाठले पुढे ते गाणगापूर मार्गे श्रीशैलम येथील मल्लिकार्जुनाच्या पवित्र मंदिरात विपन्नावस्थेत गेले तेथे मल्लिकार्जुनास आत्मसमर्पण करायचे असे त्यांनी सतरा एप्रिल अठराशे एकोणऐंशी रोजी ठरवले त्याच दिवशी वासुदेव बळवंतांनी आपल्या आत्मचरित्र लेखनास सुरुवात केली या सुमारास त्यांना रघुनाथ मोरेश्वर भट या नावाचे गृहस्थ भेटले व त्यांनी मदतीचा हात पुढे केला त्यामुळे वासुदेव बळवंतांनी आत्मसमर्पणाचा विचार सोडून दिला व पुण्याकडे जाण्याचे ठरवले दरम्यान रघुनाथ भटांनी इस्माईल खान या रोहिलांच्या पुढाऱ्याशी त्यांचा परिचय करून दिला सुमारे पाचशे रोहिले इस्माईल खान सह त्यांना येऊन मिळाले रघुनाथ भटाने आणखी काही माणसे मिळवून दिली अशा प्रकारे नऊशे माणसांचे पाठबळ बड़ वासुदेव बळवंतांना प्राप्त झाले वाटाघाटी पुऱ्या होण्याच्या आधीच वासुदेव बळवंत गाणगापुरास आहेत ही बातमी ब्रिटिश सरकारच्या कानावर गेली सरकारने त्यांना पकडण्यासाठी बक्षीस जाहीर केले आणि मेजर डॅनियलला या मोहिमेवर धाडले वासुदेव बळवंत हे धानूरला म्हणजे गाणगापूरला आहेत असे समजताच त्याने गावाला वेढा दिला पण वासुदेव बळवंत तेथून पळून गेले तरी त्यांचे कागदपत्र मात्र शत्रूच्या हाती पडले त्यात मुंबईच्या लष्कराचा एक नकाशा गव्हर्नरचा खून इतर युरोपियनांचे खून याबद्दल दहा हजार ते पाच हजार पासूनची बक्षिसे जाहीर केली होती शिवाय हैदराबाद येथील मौलवी मोहम्मद साहेब या प्रतिष्ठित वासुदेवांची शिफारस करणारे एक पत्र होते मौलवी साहेब निजामाच्या सैन्यातील अरब रोहिले आणि शीख यांच्या पलटणीचे एक मुख्य सेनाधिकारी होते वासुदेव बळवंतांचे हे सर्व गुप्त बेत कळल्यामुळे डॅनियलने निजामाचा पोलीस आयुक्त अब्दुल हक याच्या मदतीने वासुदेवांचा पाठलाग सुरू केला फितुरीमुळे त्यांना त्यांचा ठावठिकाणा मिळाला आणि विजापूर जिल्ह्यातील देवर नावडगी या गावी एका बौद्ध विहारात त्यांना निद्रिस्त अवस्थेस त्यांच्या काही अनुयांसह एकवीस जुलै अठराशे रोजी पकडण्यात आले पुणे येथे त्यांच्यावर दंडसंहितेच्या एकशे एकवीस ए एकशे बावीस एकशे चोवीस ए इत्यादी कलमांमुळे खटला चालवण्यात आला न्यू हॅम यांनी त्यांना जन्मठेपेची काळ्या पाण्याची शिक्षा फरमावली पुढे त्यांची रवानगी अठराशे ऐंशीच्या जानेवारीत एडनच्या तुरुंगात झाली तेथून आत्महत्या करण्याचा व पळून जाण्याचा वासुदेव बळवंतांचा प्रयत्न फसला तुरुंगातील हाल एडनची उष्ण हवा यामुळे त्यांची प्रकृती बिघडली आणि क्षयरोगाने हो पछाडले वासुदेवांचे खासगी आयुष्य फारसे सुखावह नव्हते विद्यार्थी दशेत त्यांनी सोमण घराण्यातील मुलीशी पहिले लग्न केले तिच्यापासून त्यांना मथुरा नावाची मुलगी झाली ही त्यांची पत्नी अठराशे त्र्याहत्तर मध्ये त्यांचे निधन झाले त्यांचे दुसरे लग्न गोपिकाबाई नावाच्या नऊ वर्षांच्या मुलीशी अठराशे त्र्याहत्तरमध्ये मध्ये झाले पण पुढे एकोणीसशे चाळीसमध्ये मध्ये गोपिकाबाई निधन झाल्या वासुदेव बळवंतांनी ब्रिटिश सरकार विरुद्ध स्वातंत्र्यासाठी जो सशस्त्र लढा पुकारला तो एकाकी होता त्यांना पुरेसे अनुयायी लाभले नाहीत व शस्त्रसामग्रीही मिळाली नाही तरी भारतात त्यांनी पहिल्यांदाच सशस्त्र लढ्याची मुहूर्त मेढ रोवली ही सशस्त्र उठावाची चळवळ विसाव्या शतकाच्या पूर्वार्धात देशभर पसरली म्हणून त्यांना लढाऊ राष्ट्रवादाचे जनक म्हणतात त्यांच्या कार्याचा उचित गौरव शिरढोन येथे त्यांचा एकोणीसशे चाळीसमध्ये स्मारक स्तंभ उभारून करण्यात आला आहे मित्रांनो हे होते आजचे आपले व्यक्तिविशेष वासुदेव बळवंत फडके अशाच रोजच्या माहितीपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी यू टू रेडिओ एम पी एस सी गुरू आमच्या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे एट 8698 सिक्स नाईन एट एट सिक्स नाईन एट एट झिरो अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी मित्रांनो ऐकत राहा रेडिओ एम पी एस सी गुरु स्प्रेडिंग नॉलेज पॉवर्ड बाय स्पेक्ट्रम अकॅडमी